नमस्कार मित्रांनो, पाच मेच्या भागामध्ये निशी म्हणते, ओवी सांग ना कोण मुलगा आहे आणि खरंच तू प्रेमात पडलीस? आता ओवी तिला टाळते आणि म्हणते, छाया नाही आली अजून. निशी म्हणते, ओवी मी तुझं ऐकणारच नाही, खरं सांग कोण मुलगा आहे? दोघींचं बोलणं चालू असताना दोन मुलं चोरून ऐकत असतात. निशी म्हणते, ओवी मी त्याला ओळखते. ओवी म्हणते, इझी. इकडे दाजी म्हणते, लाली कोण मुलगी आहे? लाली म्हणते, आपल्यातलीच आहे आणि तुम्ही सगळेजण रोज तिला बघता. दाजी म्हणते, नात्यातली आहे की भावकीतली? लाली म्हणते, घरातली. दाजी म्हणते, लाली स्पष्ट बोल. लाली म्हणते, मी शिनूसाठी जी मुलगी पसंत केली ना, जाते आणि चारूला पकडत म्हणते, आपली चारू. आता चारूला असते मंजूला खूप आनंद होतो, पण उमाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळे शॉक होऊन चारूकडं बघत असतात. लाली हसत म्हणते, मला तर चारू सून म्हणून पसंत आहे. आता दाजी आणि रघुनाथ एकमेकाकडे बघतात. लाली म्हणते, काय झालं, कुणीच का बोलत नाही आहे? कांताला म्हणते, अहो तुम्ही तरी बोला ना, मागापासनं मी एकटीच बोलते. कांता म्हणतो, हो दादा, सून म्हणून आम्हाला चारू पसंत आहे. तशी मुलगी चांगली आहे, बघण्यातली आहे, गावात वाढलेली आहे. लाली म्हणते, चारू तिच्या आईबापांची एकुलती एक मुलगी आहे आणि त्यांच्याकडं गडगंज संपत्तीसुद्धा आहे. अशी मुलगी आपल्याला शोधूनसुद्धा सापडणार नाही. हे काय बंधूला पटत नाही, पण रघुनाथ ओरडतो, लाली पुरीच्या बापाची संपत्ती बघून तू लेकाला विकायला निघालीस का? लाली म्हणते, नाही नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं, मी फक्त सांगितलं. दाजी म्हणते, अगं जुनी लोकं म्हणायची लेक द्यावी श्रीमंताकडे आणि सून करावी ती गरिबाची, आणि तू हे काय बोलतेस? लाली म्हणते, हे बघा मला असे भिकाचे डोळे नाही आहेत, माझं तुम्ही यांच्याशी लग्न लावून दिलं, मी काही बोलले? आता कांताचा चेहरा पडतो. लाली म्हणते, मुकाट्याने संसार केला ना, कसली हौस नाही की मौज नाही. दाजी ओरडते, लाली. लाली म्हणते, मला सांगा ना, हे खोटं आहे का, खोटं आहे का? यापुढे माझ्या शिनूचे मला हाल नाही होऊ द्यायचे, मला त्याचं आयुष्य स्थिर झालेलं बघायचं आणि चारूचे वडील त्याच्यासाठी खमके आहेत. रघुनाथ म्हणतो, लाली पण त्यांना पण आपला मुलगा पसंत पडायला हवा ना. मंजू म्हणते, पसंत आहे पसंत आहे. चारूकडं पळत येते आणि म्हणते, माझ्या दादाला आणि वहिनीला शिनू पसंत आहे. रघुनाथ म्हणतो, अच्छा अच्छा अच्छा, यांचं आधीच एकमत झालेलं आहे हो ना. लाली म्हणते, त्यात काय वाईट आहे, मंजूच्या दादाने शिनूसाठी विचारलं आणि आपलं घर बघून आणि त्यांची ऐपत बघून मी जर होकार दिला तर त्यात काय चुकलं माझं? आज आपली निशी अंगावर चार दागिने आणि साड्या घालून मिरवते, ते तुम्हाला छान वाटतं ना? मग आता माझ्या लेकाचा मला विचार करायला पाहिजे. निशी ओवीचा फोन ओढत म्हणते, मला चेक करायला पाहिजे. पण ओवी मात्र पटकन फोन घेते. निशी ओढायला लागते. ओवी म्हणते, नाही निशी. दोघींचं चालू असताना ते दोन मुलं त्यांच्याकडे येत असतात. निशी म्हणते, ठीक आहे, तुला सांगायचं नसेल ना तर नको सांगू. ते मुलं म्हणतात, अरे तुम्ही दोघीच जणी? ओवी म्हणते, हो, आम्ही वाट बघतोय कुणाची तरी.
काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला? ते म्हणतात नाही नाही, आम्हाला कसला प्रॉब्लेम, प्रॉब्लेम तुम्हाला दिसतो आणि तुम्ही ज्यांची वाट बघत असताल ते येणार नसेल ना तर जाऊ द्या, आम्ही आहोत ना. काय रे? दुसरा म्हणतो हा. तो म्हणतो आम्ही देतो ना कंपनी. दुसरा म्हणतो हो, आणि चांगली कंपनी देऊ हा. आणि दोघं पण हसायला लागतात. ओवी म्हणते त्याची काही गरज नाही, जा तुम्ही इथून. एक जण हसत म्हणतो अरे रागोली रे. ओवी म्हणते चल निशी. त्या जायला लागतात पण ते अडवतात. तो म्हणतो अरे असं काय करता, तुमच्यासाठी थांबलो ना आम्ही इथे. इकडे रघुनाथ म्हणतो लाली सगळं ठरलेलं आहे तर आमच्या परवानगीचा प्रश्नच येत नाही. काय आहे? दाजी म्हणते तर काय? मंजू म्हणते दादा म्हणजे चारू तुम्हाला सून म्हणून पसंत नाही आहे का? तो म्हणतो मंजू तसं नाही आहे, चारू गोड मुलगी आहे, गुणी मुलगी आहे आणि आपल्या खोत कुटुंबाला शोभेल अशीच आहे, म्हणजे एकत्र कुटुंबाला निभावेल अशीच आहे ती. शिनू आणि चारू लहानपणीचे बालमित्र म्हणून म्हटलं परवानगी नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, आपण फक्त मोठ्यांनी ठरवून उपयोग नाही ना. काय श्रीकांतराव काय वाटतं तुम्हाला? कांता म्हणतो होय खरं आहे. रघुनाथ म्हणतो मुलांची पण परवानगी घ्यायला हवी ना. मंजू म्हणते दादा मी चारूसोबत बोलले, तिला शिनू पसंत आहे. आता लाली पण चारूचं भरभरून कौतुक करते. दाजी चारूला म्हणते काय गं तुला आमच्या शिनूबरोबर लग्न करायला आवडेल का? चारू लाजते. दाजी म्हणते लाजला म्हणजे पसंत आहे. पण उमा मात्र फक्त बघत राहते. ओवी म्हणते हे बघा आमची वाट सोडा नाहीतर परिणाम वाईट होतील. आता त्यातील एकजण सुरा काढतो आणि म्हणतो एवढी कसली घाई, मुकाट्याने अंगावरचे दागिने काढा नाहीतर परिणाम खूप वाईट होतील. आता ओवी फोन बघायला लागते. तो ओरडत म्हणतो कोणाला फोन करते? आणि मोठ्याने ओरडतो दागिने काढा. इकडे उमा म्हणते आपण एकदा शिनूचं मत पण विचारात घेऊ. रघुनाथ म्हणतो हा. लाली म्हणते त्याला विचारायची काहीच गरज नाही आहे, मला माहिती आहे माझा लेक माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. रघुनाथ म्हणतो लाली उमा बरोबर बोलते, मागच्या वेळेस तुझं ऐकून आपण मुलांना गृहीत धरलं, घाईघाईने त्यांचं लग्न ठरवलं, पुढे भलतंच घडलं. शिनूला एकदा बोलून घेऊया आणि त्याचा होकार आहे की नाही ते विचारूया, मग ठरू काय ते. मंजू म्हणते सकाळपासून शिनू मला दिसलंच नाही आहे. चारू म्हणते तो त्याच्या खोलीत अभ्यास करतो, मी बोलून आणते हा. श्रीकांत म्हणतो चारू चारू थांब मी बोलवतो शिनूला. ओवी म्हणते तिचं कालच लग्न झालं, तिचे दागिने राहू द्या, तुम्हाला पैसे पाहिजे ना, मी देते ना, प्लीज असं काही करू नका. आता तो मुलगा पळतो आणि ओवीच्या गळ्याला सुरा लावतो. निशी म्हणते ओवी आणि त्यांना म्हणते प्लीज प्लीज सोडा ना तिला. ते गुंड म्हणतात ए दागिने दे मुकाट्याने. आता निशी गोंधळते, तो म्हणतो चिरू कीचा गळा. निशी म्हणते नको नको मी सगळे दागिने देते, तिला काही करू नका. ओवी म्हणते निशी तू दागिने देऊ नको, अगं ते फक्त धमकी देत आहेत. आता निशी दागिने काढत असते आणि म्हणते ओवी मी सगळे दागिने देते, तुला काहीच नाही होणार, प्लीज तुम्ही तिला काही करू नका.
आता ती सगळे दागिने काढते. तो गुंड म्हणतो, ए मंगळसूत्र काढ. निशी म्हणते, मी तुम्हाला सगळे दागिने दिले ना, प्लीज एवढं मंगळसूत्र राहू द्या, माझं आत्ताच लग्न झालं. तो म्हणतो, ए मारू की हिला? निशी म्हणते, नको नको. आता घरी सगळ्यांसमोर शिनू येतो. लाली म्हणते, मला माहिती आहे तू माझा शब्द खाली पडू देणार नाही. अरे फक्त तुला नाही तर दादा आणि आईला दोघांना पण चारू पसंत आहे आणि तरी पण आम्ही तुझ्या होकारासाठी थांबलो आहे. हां. रघुनाथ म्हणतो, अगं तूच काय बोलते, त्याला बोलू दे ना, तो लहान नाही आहे, त्याचा निर्णय तो घेऊ शकतो. शिनूबाळा, तुझ्यावर कसलंही दडपण नाही आहे, तुझ्या मनात जे काही असेल ना ते बोल. आता शिनूला आठवतं ओवी आणि त्याचं बोलणं. इकडे ओवी गुंडांच्या पोटात मारते आणि म्हणते, निशी पळ. आता दोघी पण पळतात. एकजण म्हणतो, अरे पकड. रघुनाथ म्हणतो, शिनू तुला वेळ हवा असेल तर घे, तुझा होकार महत्त्वाचा आहे. लाली म्हणते, नाही नाही दादा, ह्यामध्ये एवढा विचार करायची काहीच गरज नाही आहे. शिनू मला तुझा होकार आत्ताच ऐकायचा आहे. शिनू म्हणतो, आई मी असं कधी. तेवढ्यात रघुनाथला फोन येतो. तो म्हणतो, थांबा. फोन घेऊन म्हणते, अगं रडायला काय झालं? निशी म्हणते, आमच्यावर गुंडांनी हल्ला केला. आता सगळेजण पळत हॉस्पिटलमध्ये येतात. निशी रडत असते. रघुनाथ म्हणतो, निशी अगं रडायला काय झालं? ती म्हणते, दादा ओवी. तो म्हणतो, ओवीला काय झालं? उमा घाबरून म्हणते, ओवीला काय झालं? आता निशी पळते आणि तिच्या गळ्यात पडते. शिनू म्हणतो, ओवी बरी आहे ना आता? ती कुठे आहे आता? बंधू म्हणतो, थांबा थांबा, मी ओवीला बघून येतो. आता सगळेच विचारतात. निशी डोक्याला हात लावत म्हणते, ओवी माझा जीव वाचवायला गेली. लाली चारूला म्हणते, आताच सगळं व्हायचं होतं, लग्नाचा ना मुहूर्तच काढून घेतला असता. चारू म्हणते, श्रीनू. लाली म्हणते, अगं त्यांनी होकारच दिला असता, पण त्या निशीचं काही कळत नाही. दहा मिनिटांनी फोन केला असता तर काही बिघडलं असतं का? आता चारू लालीला बरंच काही भरवते आणि म्हणते, मला तुमचीच सून व्हायचं. लाली म्हणते, माझीच सून होणार. इकडे निशी झालेला प्रकार सगळा सांगत असते. मंगळसूत्र काढत नाही म्हणून तो गुंड निशीच्या पोटात सुरा खुपसायला लागतो, पण ओवी आडवी येते आणि सुरा तिच्या पोटात खुपसतो. आता ओवी पडायला लागते. ते गुंड बघतात तर सुरा रक्ताने भरलेला असतो. ते घाबरतात आणि पळून जातात. आता ओवी जमिनीवर कोसळते. निशी ओरडायला लागते, ओवी डोळे उघड. ओवीच्या पोटातून रक्त येत असतं. आता निशी मोठ्याने ओरडते, वाचवा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.